प्रेमभंग ही एक अत्यंत भावनिक आणि मानसिक हलकल्लोळ निर्माण करणारी अवस्था असते. विशेषतः तरुण वयातील मुलं जेव्हा आपल्या मनापासून केलेल्या नात्यातून तुटतात, तेव्हा त्यांचं भावविश्व ढवळून निघतं. प्रेमात गुंतलेल्या मुलांच्या मनात अनेक स्वप्न असतात. त्या नात्याशी त्यांची ओळख, स्वतःचं अस्तित्व आणि आयुष्याचा अर्थ लावण्याची पद्धत जोडलेली असते आणि त्यामुळे अचानक आलेला प्रेमभंग त्यांच्यासाठी एक मानसिक धक्का ठरतो, जो काही वेळा तुटून त्यांना तुटून जायला भाग पडतो. प्रेमभंग झाल्यानंतर मुलांच्या वागण्यात मोठे बदल दिसून येतात. त्यांना एकटं राहावंसं वाटू लागतं, संवाद कमी होतो, सामाजिक गटांपासून ते स्वतःला दूर ठेवू लागतात. मनात सतत निराशा, अपूर्णतेची भावना, न्यूनगंड किंवा अपराधीपणाची भावना निर्माण होऊ लागते. अनेकदा हे भावनिक आघात एवढे तीव्र असतात की त्यांचं अभ्यासातलं लक्ष उडतं, आत्मविश्वास ढासळतो, काही वेळा ते नैराश्याच्या गर्तेतही सापडतात. त्यांच्या अशा अवस्थेकडे समाज, पालक किंवा मित्रवर्ग वेळेवर लक्ष देत नाही आणि मग ही मानसिक जखम अधिकच खोल होत जाते. या काळात मुलांनी स्वतःला वेळ देणं, स्वतःच्या भावनांना समजून घेणं अत्यंत गरजेचं असतं. त्यांच्या भावना तात्पुरत्या असून त्यावर मात करता येते हे त्यांना कोणीतरी समजावणं आवश्यक असतं. योग्य सल्ला, समुपदेशन, मित्रांचा आधार, पालकांची समजूतदार साथ, सकारात्मक वातावरण यामुळे ते हळूहळू या अवस्थेतून बाहेर पडू शकतात. प्रेमभंग केवळ एका नात्याचा शेवट नसून स्वतःची नवीन ओळख शोधण्याची सुरुवात ठरू शकते, याची जाणीव त्यांना व्हायलाच हवी. मुलांनी ही परिस्थिती टोकाच्या भावना न ठेवता स्वीकारणं महत्त्वाचं असतं. जसं प्रेम हे आयुष्याचा एक भाग आहे, तसंच प्रेमभंग कधीकधी अपरिहार्य असतो. आयुष्य थांबत नाही, त्याच्या नव्या दिशा, शक्यता असतात. हे जाणून घेतल्यास ते पुन्हा आत्मविश्वासाने उभं राहू शकतात. अनेकदा हे अनुभव त्यांना अधिक परिपक्व, विचारशील, भावनिकदृष्ट्या सक्षम बनवतात. प्रेमभंग ही दुःखद पण शिक्षणदायक अशी एक प्रक्रिया असते. यातून बाहेर पडणं अवघड वाटतं, पण अशक्य नसतं. योग्य आधार, धैर्य, आत्मचिंतनाच्या मदतीनं मुलं पुन्हा आनंदी, सकारात्मक जीवन जगू शकतात. वेळेनुसार जखमा भरतात आणि आयुष्य नव्यानं फुलू लागतं. हे समजणं, स्वतःला स्वीकारणं यातला सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो.